Bhaiyaji Joshi यांनी घाटकोपरमध्ये केलेले विधान बंगळुरू किंवा चेन्नईत करून दाखवावं असं आव्हान देत या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का, असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विचारला. तसेच भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का, अशी विचारणा राज ठाकरे यांनी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह bhaiyaji joshi यांनी मुंबईत राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं नाही असं विधान घाटकोपरमध्ये बोलताना केलं. त्यांच्या विधानाचे पडसाद मुंबईसह महाराष्ट्रात उमटत आहेत. देशाची झालेली भाषा व प्रांतरचना, त्यात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान, या सगळ्याबद्दल भैयाजी जोशींना माहिती नसेल असं अजिबात नाही. पण काय महाराष्ट्राबद्दलच किंवा मराठीबद्दल अशी विधाने करायची याचं कारण काय? भैयाजी जोशींनी असंच विधान बंगळुरू किंवा चेन्नईत करून दाखवावं. भैयाजी जोशींच्या या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का? उद्या समजा संघाच्या सोडाच इतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने असं विधान जर इतर राज्यात केलं असतं तर त्या राज्यातील सर्व पक्षांनी निषेध नोंदवला असता. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का? सध्या MMR रिजनमध्ये चाललेला विकास आणि त्यामागील राजकीय हेतू हे जोशींच्या वक्तव्यातून सुरुवात होताना दिसत आहे. हे काय चाललंय हे न समजण्या इतकी मराठी जनता दूधखुळी नाहीये, हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी सोडले का? आत्ताच कोल्डप्ले नावाचा वादवृंद मुंबईत येऊन गेला. त्याचे मुख्य गायक ख्रिस मार्टिन हे देखील इथे येऊन मराठीत बोलून गेले. त्या ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते आणि ही मुंबई कोणाची आहे हे समजते. तर मग जोशी बुवांना हे समजू नये या असल्या काड्या घालून, अर्थात राजकीय हेतू असल्याशिवाय हे होणे नाही. नवा संघर्ष आपण उदयाला आणत आहात हे जरूर ध्यानात ठेवावे. बाकी सविस्तर 30 तारखेला गुढीपाडव्याला बोलूच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत आहे आणि मराठी माणूस हे वक्तव्य विसरणार नाही हे जोशी बुवांनी लक्षात ठेवावं असं राज ठाकरे म्हणाले आहेत.